नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज खूप छान सुंदर असा व्हिडिओ होणार आहे. चाललो आहोत माझ्या आवडतीच्या ठिकाणी म्हणजे नाशिकला. तर नाशिकला का चाललो आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी आलो आणि दोनच दिवसात परत नाशिकला निघालेलो आहोत. आणि मस्त छान छान काय काय होणार आहे नाशिकला तेही बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना सबस्क्राईब करायला मात्र विसरत नका जाऊ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे पुतण्याच्या मुलाचं लग्न, हळद, मांडव आणि नंतर लग्न आहे मुंजवाडला. म्हणजे जसं जसं ॲडजस्ट होईल तसं तसं जाऊ आम्ही. म्हणजे जर निशा निखिल जातील किंवा मी आणि खैरनार जाऊ. आणि आज ताई दिदी पण येत आहे नाशिकला, एकदम मस्त धमाल होणार आहे. आणि जमलं तर गावाला जाऊ, नाहीतर परस्पर येणार आहे. जसं होईल तसं वेळेवर आहे. पण आता आम्ही निघालेलो आहोत, तयारी आमची झाली आहे, माझी तयारी बाकी आहे, गुरुबाळची तयारी चालू आहे. थोडंसं नाश्ता वगैरे झाला गुरुबाळाचा, पण आता मला चहा घ्यायचा आहे आणि मग तयारी करायची आहे. मस्त चहा घेते. निघायच्या आधी थोडंसं चहा, म्हणजे कसं ना आज ना सहा वाजले, म्हणजे आम्ही ना संध्याकाळचं निघालेलो आहोत, कारण मुलांचे ऑफिस होते ना, सगळ्यांचं झालं नंतर मग निघालो. <laughs> झाली तयारी?
चला, झाली तयारी. कुठली तुझी बॅग?
ही बघ इथे ठेवली,
ओके,
छोटीच घ्यायची मला, घ्यायचीच नव्हती पण घेऊन घेऊ म्हटलं एक दोन कपडे.
गुड. तुझी ड्रेस आणशील ना तू?
हां हां चला नाशिक चालला. हा या म्हणा सगळ्यांनी, या सांग सगळ्यांना. हो सांग सगळ्यांना, या या नाशिकला या. चला एकदम मस्त खुश आहे नाशिकला जायला मी गुरुवार. चलो फिर नाशिक जाएंगे, चलो.
संडेच्या
दीदी आमच्या समोरच सोसायटीत राहते, मग तिथे गेलेलो होतं कारण तिला पण घ्यायचं होतं ना.
ना गुरु.
आणि आर्या बघा एकदम मस्त खुश.
चलो
<laughs> आला तुम्ही? हॅलो. तुम्ही चलो.
हा.
तू पण येतोय ना?
हो, मी पण येते ना.
चला आता सगळे येत आहे, चला सगळे आले. चलो नाशिक,
चलो नाशिक, चलो माहेर.
चलो नाशिक, चला.
काच खाली नाही होत.
कोण कोण आहे?
मी पण आहे.
मामा मामा बाय मामा म्हटलं तू?
मी बने.
हो तू पण आहे.
ओहो, चला. किलबिल करत सगळे मस्त निघालेले आहोत. आणि पुढे ना अजून ताईला पण घ्यायचं आहे, म्हणजे माझ्या लहान्या मुलीला. आणि हे आता कसं संध्याकाळचं निघालं ना, ट्रॅफिक पण कमी असते. आणि निखिला ना ह्यावेळेस निघालं का मग तो म्हणतो बरं पडतं, सगळ्यांच्या ऑफिसं पण होतात आणि सगळ्यांना मग मोकळा वेळ पण मिळतो ना गप्पा मारायला.
ओके,
चला, कोण आलं बघा आता, अजून एक मेंबर,
हेलो,
दोन मेंबर.
दोन मेंबर आले.
यस, बहुत दूर से आए हैं, बहुत दूर से.
कोण आला, कोण आला?
हमको लेट हो गया, हमको कोई शर्म ही नहीं है.
कोई शर्म नहीं है.
झुंड में चलो, झुंड में चलो, झुंड में. मुझे कोई शर्म नहीं है कि मैं लेट हो गई हूँ.
तिला उशीर झाला, आम्हाला थांबायला लागलं ना, म्हणून ती म्हणती.
यस. <laughs> चलो, हैप्पी जर्नी.
चला मग, चलो
गुलू गुलू ये माझ्याकडे
चलो. दीदी काय म्हटली? दीदी काय चलो
नाही यायचं.
चलो माहेरी, चलो चलो माहेरी.
टाळी दे, टाळी दे, टाळी. Very good. Handshake, handshake.
काय खाणार आहे तू?
मी का डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी. कॉपीराइट येईल.
काय नाही, तू बोल.
मिसळ पाव सांबर, मिसळ पाव, दही, चटणी
मिसळ पाव खाणार आहे तू? तू काय?
चटणी चटणी चटणी
हा हा, चटणी चटणी
मला माझीच आठवण आली.
आली ना आठवण सचिनची.
अरे परत परत परत.
बरं गुरु, तू काय खातोय? डोसा, इडली, काय काय?
सांबर, चटणी चटणी.
हा बोल बोल बोल. डोसा, हा हा, चटणी चटणी. असे काही क्षण असताना असे साठवून ठेवायचे वाटतात. सगळे नातू वगैरे मस्त, सून मुली आणि हे आमचा निखिल, हे तर एकदम एक नंबर जोकर आहे दोघं. काय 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 बोलतात म्हणे. आता तू असा इडली चटणी बोलला, कॉपीराईट येईल. आता किती माहिती बघा, ब्लॉगरचा नातू शोभतो बरं का. <laughs> हे दोघं खूपच असे कॉमेडी करतात, पूर्ण प्रवासभर अगदी कळू देत नाही प आपला प्रवास कसा चालला आहे. रात्रीचं जेवण होतं पण तरी ना मिसळ मागवली निखिलला ना, इथली मिसळ खूप आवडते. आणि आम्हाला मात्र आम्ही वेगवेगळं मागवलं होतं. दोघांना ना मात्र मामाचा हेवा खूप असतो बरं का. त्याने जे घेतलं ना, मामा जे घेईल ते आम्ही घेऊ, मामा जे करेल ते आम्ही करू. अगदी त्याच्या मागे मागे भुनभुन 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 चालू असते दोघांची, म्हणजे आदू आणि रितूची. आणि माझा निखिल पण खूप छान सांभाळतो आणि सगळ्यांना धरून चालतो ना, हेच खूप छान वाटतं. आणि दोघं अगदी मस्त सगळेजण असं मिक्स करून राहतात, म्हणजे दोघं म्हणजे कोण, निखिल नाही निशा पण. आणि असं असलं सगळं कुटुंब एकत्र ना खूप छान वाटतं. फक्त खैरनार सरांची कमी वाटते असं. तर आता आम्ही तिकडे पण जाणार आहे, जमलं जसं जमलं तसं.
आता चला यांची जेवणं सुरू झाली, बरं झालं एकदाचं.
Veg crispy.
मला ना व्हेज क्रिस्पी खूप आवडतं, तर निखिलने ना आवर्जून मागवलं. या चौघांना माहिती आहे मला व्हेज क्रिस्पी खूप आवडतं, तर ते ना म्हणजे न सांगता हे ऑर्डर देतातच ते. म्हणजे नैनिशा जरी सोबत असली, आम्ही दोघं असलो किंवा मग कोणीही सोबत असो, निखिल असो, नैनिशा असो, दीदी ताई असो, माझ्या आवडीचा हा ॲटम ते म्हणजे घेणार म्हणजे घेणार. ही बघा कशी ॲक्टिंग करते, हिला वेगळं खायचं आहे बरं का. हिचं म्हणजे हिचं स्पेशलच मेनू असतो तिचा, ठरलेला असतो. फ्रेंच फ्राईज आणायचे आणि नंतर काय ते तिच्या आवडीचं काय जे मागवायचं ते मागवते दीदी मग. आणि हे पण बसलेले आहेत तसेच, कारण यांना मिसळपाव आता खायचा नव्हता. मेडी बघा लहान मुलांच्या जेवणाच्या चेअरमध्ये जाऊन बसलाय जेवण झाल्यावर.
पाय.
बाळ झाला का तू? जेवणं झाले आणि सगळे असे मस्त पेंगले बरं का. <laughs> सगळे लहान मुलं सगळे झोपायला लागले आणि सगळ्यांना आता मोठ्यांना पण झोपायला लागल्या होत्या. पण ना दादाजवळ म्हटलं हो तू ताई तू जा म्हटलं, कारण गुरुबाळ पण झोपेल ना, तर मग ती कशी ती थोडी जागी राहील म्हटलं, म्हणजे दोघं जणांना बोलत बोलत प्रवास पण व्यवस्थित होईल. घरी आल्यावर बघा सगळे एकदम खडखडून उठले आणि खेळायलाच लागून गेले डायरेक्ट. आणि बघा आता आल्या आल्या यांची सगळ्यांची किलबिल सुरू झाली. रात्रीचा एक वाजला आहे, पण त्यांना आता खेळायचं सुचतंय, मोकळं मिळतं मुलांना तर असं वाटतं की किती खेळून किती नाही. आणि गबरूना नाशिकला होता तर त्याच्यामुळे बघा तो पण, आणि कसं महादेव असतो ना नाशिकला, म्हणजे तुम्ही नेहमी बघतात माझ्या व्हिडिओमध्ये, तर तो पण म्हणजे येत जात असतो घरी, तर त्याच्यामुळे गबरूचं पण होऊन जातं व्यवस्थित. आणि नेऊ आता नंतर आम्ही जेव्हा सगळेजण जाऊ परत एकदा तेव्हा. <laughs> सगळ्यांना खेळायचं आहे. आणि आता या बघा या सगळ्या आल्या.
Hello hello.
जरा पेंगला होता आणि त्याच्यामुळे ना त्याला होतं झोपायचं, चेंज करून दे मला, मम्मीला सांगतो आणि झोपवू दे म्हणे मला, कारण मग मुलं खरंच थकतात ना, चोळल्या जातात प्रवास. चला ना कप तुमच्या बॅगा.
काय झालं बाळा?
चला आता फायनली आता नाशिकला आलेलो आहोत आणि इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. सगळे आलेले आहेत. घर बघा कसं मस्त भरून गेलेलं आहे. सगळे दिसले बघा. घर कसं बाळगोपाळांनी भरून गेलेलं आहे आणि खूप छान वाटतंय. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा.